घर स्वच्छ टापटीप ठेवणे, नीटनेटके ठेवणे ही एक अशी कला आहे की ज्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या मनाला शांतता मिळत असते. मुळातः घर स्वच्छ करणे, त्याची व्यवस्थित आवरासावर करून प्रॉपर ऑर्गनाईज करणे म्हणजेच एक प्रकारचा आदर आपण आपल्या घराप्रती व्यतीत करत असतो. घरात स्वच्छता करणे म्हणजेच आपण आपल्या मनाला एकसंध, निखळ आनंदी होण्यासाठीची दिलेली एक वाव असते की ज्यामुळे आपलं घर सतत पॉझिटिव्ह वाईब्सने भरलेलं असतं आणि सतत आनंदी असल्यामुळे कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये भरभराटी असते. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशा पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये जो पसारा झालेला असतो तो झटकीपट कसा आवरावा, त्याप्रमाणे जे व्हिज्युअल क्लटरिंग आपण म्हणतो म्हणजेच डोळ्याला सतावणारा पसारा की जो आपण झटकीपट दूर करून आपलं घर कशा पद्धतीने कायमस्वरूपी नीटनेटकं, स्वच्छ आणि टापटीप ठेवलं पाहिजे ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. तर त्यासाठी व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, आपल्या घरामध्ये काय होत असतं, जेव्हा कधी आपण कामं करत असतो तर त्यावेळेस सकाळी उठल्यानंतर आपण घरामध्ये समजा आपला बेडरूम असेल तर बेडरूमवरचा जो काही पांघरुणं वगैरे असतात तर त्या पांघरुणांच्या घड्या वगैरे मारून ठेवतो किंवा इतर काही काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात त्या आपण आवरून ठेवतो. त्यानंतर लादी वगैरे पुसत असतो. पण आपल्या घरामध्ये आपली लहान लेकरं असतात की जे कळत न कळत काही गोष्टी हाताने काढून घेतात आणि त्या गोष्टी त्याच ठिकाणी ते ठेवतात. तर ते जेव्हा त्या वस्तू तिथे ठेवतात तर त्याचं रूपांतर पसाऱ्यामध्ये होत असतं आणि मग आपली एक प्रकारची चिडचिड होते की सकाळीच मी हे सगळं क्लीन केलं होतं आणि मग पुन्हा हे बाहेर काढल्यामुळे पुन्हा एक नवीन पसारा तयार झाला. तर मग आपली चिडचिड न होता आपण कशा पद्धतीने आपलं घर क्लीन केलं पाहिजे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कितीही पसारा असला तरी त्याचं बोदरेशन आपल्या मनावर किंवा आपल्यावर येणार नाही.
तो आवरताना
तर सगळ्यात पहिले म्हणजे आपण जेव्हा सकाळी किचन आवरत असतो तर त्यावेळेस बघा तुमच्या लक्षात येत असेल, आपण किचन आवरल्यानंतर भांडे घासून वगैरे ठेवत असतो आणि ते भांडे आपण लावून देत नाही. तर जेव्हा आपण ते भांडे ट्रॉल्यांमध्ये लावू देत नाही किंवा किचनमध्ये भांड्यांची जी रॅक असेल त्यामध्ये मांडून ठेवत नाही, तर त्यावेळेस त्या भांड्यांचा पसारा ॲज it is जसाच तसा किचनवर पडल्यामुळे ती एक डोळ्यांना बोचणारी गोष्ट दिसते की आपण किचन तर आवरलं आहे पण भांडे तसेच पडले आहे. कारण काय होतं, जेव्हा एखादी गोष्ट आपण पूर्णपणे कंप्लीट करतो ना, तर त्यावेळेचा जो आपल्या मनाला मिळणारा दिलासा, आनंद किंवा शांतता जी असते ना ती वेगळी असते. त्यामुळे आपण जेव्हा घरामध्ये काम करतो तर त्यावेळेस कमी गोष्टी पण क्वालिटीने करायच्या असं थोडंसं आपण मनामध्ये जर बाळगलं ना तर आपल्या घरामध्ये आपण जास्तीत जास्त प्रॉडक्टिव्हिटी मिळवू शकतो. पण मग त्यासाठी आपण खूप जास्त धांदळ करण्याची आवश्यकता आहे का, तर अजिबात नाही. तर त्यासाठी जेव्हा आपण एक काम हाती घेतो तर ते काम आपण पूर्ण केलं पाहिजे, हा एक महत्त्वाचा पॉईंट किंवा ही एक महत्त्वाची सवय आपण अंगीकारली पाहिजे. म्हणजे जर आपण किचनमध्ये असू तर किचनचा जो काही पसारा आहे रिलेटेड तर तो जर सगळा आपण आटोपून घेतला तर नक्कीच आपलं एक काम हातावेगळं होत असतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कपडे सुकत घालतो आणि त्यानंतर सुकलेल्या कपड्यांच्या जेव्हा आपल्याला घड्या मारून आपण ठेवतो तर बऱ्याच वेळा काय होतं, कपड्यांच्या घड्या आपण मारतो पण त्या कपड्यांच्या घड्या तिथेच ठेवल्या जातात. त्यामुळे ते डोळ्यांना आहे ना अगदी विचित्र वाटतं की आपण एवढे कपडे बाहेरून सुकलेले काढले, त्याच्या घड्या मारल्या आणि मग लहान लेकरं पटकन येतात आणि एखादी घडी पटकन उस्तरून टाकतात आणि आपण केलेल्या मेहनतीवर लगेच पाणी पडतं. त्यामुळे जेव्हा आपण काही कपड्यांच्या घड्या वगैरे मारल्या तर त्या लगेचच त्यांच्या त्यांच्या जागेवर नेऊन ठेवल्या ना तर एक 2 मिनटात ते काम होतं आणि त्यामुळे आपल्या घर जे असतं ना ते क्लटर फ्री व्हायला खूप सारी मदत होत असते. म्हणजे मुलांना वाव द्यायचा नाही की ती वस्तू खराब करायला त्यांना वाव मिळेल, त्यासाठी आपणच त्यांना वाव द्यायचा नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये शोकेश वगैरे असतात किंवा आपल्या घरामध्ये TV unit असतं किंवा लहान मुलांचे स्टडी टेबल वगैरे असतात, तर त्यांचं कसं असतं, काम झालं की वस्तू तिथेच टाकून द्यायची. त्यामुळे आपण त्यांनाही थोडीशी सवय लावायची की तुझं काम झालं की तू तुझ्या वस्तू तुझ्या बॅगमध्ये व्यवस्थित भरून तुझ्या तुझ्या टेबलवर ती बॅग व्यवस्थित ठेवायची. किंवा आपण भाजीपाला आणत असतो किंवा काही गोष्टींसाठी ग्रॉसरी वगैरे आणली तर आपण पिशव्या वगैरे वापरत असतो, तर दूध आणण्यासाठी सुद्धा पिशव्या वापरत असतो. तर बऱ्याच वेळा आपण काय करतो, दूध आणतो, त्यानंतर दूध तापायला ठेवतो आणि ती पिशवी तिथेच किचनमध्ये पडलेली असते. तर तसं न करता जेव्हा आपण एखाद्या पिशवीचा वापर करू तर ती पिशवी लगेचच तिच्या तिच्या जागी ज्या ड्रॉवरमध्ये किंवा जिथे तिची जागा असेल तिथे जर आपण ठेवून दिली, म्हणजे अगदी काही सेकंद लागतात ती ठेवण्यासाठी, पण आपण जर नजरेआड गोष्ट केली नाही तर त्या गोष्टीचा पसारा आपल्या डोळ्यांना सतावत नाही. त्यामुळे जेव्हा कधी आपलं काम झालं ना तर तेव्हा लगेचच ती पिशवी म्हणा किंवा ती वस्तू तिच्या जागेवर नेऊन ठेवायची. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण किचन आवरतो तर त्यावेळेस जिथे आपण आपले जे काही लिक्विड डिटर्जंट सोप असतात किंवा डिशवॉश वगैरे जे असतात ना, तर ते आपण व्यवस्थित प्रॉपरली ऑर्गनाईज नेहमी केले पाहिजे. नाहीतर काय होतं माहिती का, आता 2-3 प्रकारच्या पावडर आपण भांडे घासण्यासाठी वापरत असतो, लिक्विड डिश सोप वापरत असतो, त्याच्यानंतर कधी साबण वापरत असतो, त्यानंतर जर्मेनियमचे भांडे घासण्यासाठी काही वेगळी पावडर वापरत असतो, कधी तांबे पितळांच्या भांडे घासण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर आपण वापरत असतो. म्हणजे जेवढं सोपं काम आपल्याला करता येईल ना त्यासाठी आपण घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर वापरत असतो आणि ती एक थ्रिलही असतं ॲज अ गृहिणी म्हणून, ते मीही समजू शकते. पण ज्यावेळी आपण आपले भांडे वगैरे घासून झाले ना तर त्यावेळेस एक काही मी म्हणू शकते की अर्धा मिनटं किंवा 1 मिनटंसुद्धा पुरेसा असतो ह्या गोष्टीला. तर जिथे आपण ही सगळ्या गोष्टी ठेवतो ना तर ते व्यवस्थित एखाद्या कोरड्या कपड्याने म्हणा किंवा तुम्हाला जर घासून स्वच्छ पुसून घेता येत असेल तर तसं व्यवस्थित पुसून जर घेतलं तर जिथे आपण साबण ठेवतो किंवा आपण लिक्विड डिटर्जंट सोप ठेवतो ना तर तिथली जी जागा आहे ती साबणाचे जे काही शिंतोडे वगैरे उडलेले असेल किंवा काही पाण्याचे शिंतोडे वगैरे उडलेले असेल किंवा काही लिक्विड डिश सोप सांडलेला असेल किंवा हँडवॉश कुठे सांडलेलं असेल तर ते ना क्लीन होतं आणि तिथे ना डाग डब्बे दिसत नाही. त्याच्यामुळे ना ते दिसायला जेव्हा आपल्याला क्लीन आणि ऑर्गनाईज दिसतं ना तेव्हा काम करायलासुद्धा आपल्याला सिंकजवळ खूप जास्त हुरूप येत असतो. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण ब्रशेससुद्धा यूज करत असतो, तर ते ब्रशसुद्धा व्यवस्थित ऑर्गनाईज आपण करून ठेवले पाहिजे. आणि म्हणजे काही वेळ नाही लागत, फक्त मग त्याच्यामध्ये काही एक्स्ट्राची गोष्ट असेल तर ती गोष्ट आपण काढून जर फेकली ना तर जास्तीत जास्त पसारा त्या ब्रश स्टँडमध्ये पण जमा होत नाही. आजूबाजूचा एरिया जर क्लीन राहिला तर काम करायलासुद्धा आपल्याला खूप सारा हुरूप येत असतो. आणि जेव्हा आपण किचनमध्ये काम करतो तर त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ती म्हणजे किचन सिंक आणि नळ. तर ते नळसुद्धा जर क्लीन असले, त्याच्यावर काही डाग नसले आणि सिंकसुद्धा जर क्लीन असेल तर आपोआपच आपल्या किचनचा जो लूक आहे ना तो एकदम असा मस्त एक नंबर व्हायला मदत होत असते. कामांचा हुरूप वाढतो, बाकी दुसरं काही होत नाही. आणि ही एक मनाची समजूत म्हणू शकतो की आपल्या मनाला एक आनंद देणारी गोष्ट.
की जी आपण नियमाने किंवा सातत्याने जर केली तर एकाच वेळी कामाचं आपल्यावर कधीच बर्डन येत नाही आणि आपल्याला पण आहे ना तिथे काम करायला किचनमध्ये खूप सारा सुकून मिळत असतो. तर त्यासाठी काही मिनटं लागतात ही गोष्ट करण्यासाठी, पण नजरअंदाज करू नये की ज्यामुळे पसारा दिसत नाही आणि घर नीटनेटकं आणि टापटीप किचन दिसायला मदत होत असते. त्यानंतर ना बघा, आपण जेव्हा किचन काउंटर टॉप क्लीन करतो, आता बऱ्याच ताईंना ना किचन काउंटर टॉप व्यवस्थित आहे ना साबणाने घासून पुसून स्वच्छ करण्याची सवय असते बघा. तर आपण आहे ना पूर्ण सगळं व्यवस्थित क्लीन करतो, घासून पुसून स्वच्छ करतो, त्यावर पाणी टाकून व्यवस्थित गॅस शेगडी धुवून काढतो. पण आपण काय करतो, ती जी गॅस शेगडीवर जे काही पाणी साचलेलं असतं ना तर ते पाणी ॲज it is तसंच ठेवतो. तर त्याच्यामुळे ना ते पाण्याचे डाग पण तयार होतात आणि ना आपल्यालाच एकदम व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे ना वायपरने पाणी काढून टाकायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादा कपडा असेल तर त्या कपड्याने व्यवस्थित किचन क्लीन करायचा. आता दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे की जी खूप महत्त्वाची आहे तो म्हणजे आपला फ्रीज. आता फ्रीजवर जरी आता मी ऑर्गनायझर तयार करून ठेवलेले आहे की जेणेकरून फ्रीजवर पसारा नको दिसायला आणि तो टापटीप आणि नीटनेटका दिसला पाहिजे, तरी पण डाव्या उजव्या हाताने कमी जास्ती गोष्टी आपण नको असलेल्या गोष्टी म्हणू शकतो की पटकन फ्रीजवर ठेवून देतो. मग फ्रीजवर गोळ्या असतात, फ्रीजवर लेकरांची औषधं असतात, त्यानंतर फ्रीजवर कधी आपण लायटर ठेवून देतो, माचीस ठेवून देतो, मेणबत्त्या ठेवून देतो, चाव्या ठेवून देतो, किचन ठेवून देतो. काही गोष्ट आपल्याला जिथे कशाला जागा मिळाली नाही की त्याची जागा आपण फ्रीजवर ठेवत असतो. तर अशा पद्धतीने आपण जरी ऑर्गनायझर तयार केले तरी पण त्याला 1-2 दिवस मिळून आपण प्रॉपर ऑर्गनाईज करून ठेवलं पाहिजे. असे छोटे छोटे तुपाचे डबे असतात, काही मेणबत्त्यांसाठी जे काही छोटे छोटे डबे मिळतात, किंवा आता माझ्याजवळ धूपचा जो डबा आहे बघा पिंक कलरचा, तर असे डबे रिकामे झाल्यानंतर ह्या ज्या काही आपल्याला नको असलेल्या किंवा एक्स्ट्राच्या गोष्टी पण ज्या काही आपल्याला किचनमध्ये उपयोगात पडतात तर ह्या डब्यांमध्ये आपण त्या गोष्टी साठवून प्रॉपरली डब्यांची मांडणी केली पाहिजे. आता हे जे आहे ना हे सगळे माझ्याकडनं मिशोवर जे पार्सल आलेले खोके होते तर त्यापासून केलेले मी ऑर्गनायझर आहे आणि हे तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. पण प्रॉपर ऑर्गनाईज केलं तर दिसायला पण खूप सुंदर दिसतं. त्यानंतर जेव्हा आपलं घर पूर्णपणे क्लीन होतं ना तर त्यावेळेस आपण काय करतो की जे आपले बाथरूमसमोर किंवा टॉयलेटसमोर पायपुसणे आपण टाकत असतो तर त्या पायपुसण्यासुद्धा म्हणजे पहिल्या दिवसाच्या पायपुसण्या आपण टाकल्या की दुसऱ्या दिवसाच्या पायपुसण्या आपण धुवून पुन्हा सुकत घालत असतो. मग एखादी दुसरी पायपुसणी आपल्याकडे एक्स्ट्रा येते आणि मग ती पण आपण तिथे वाळत टाकतो आणि एक किंवा दोन दोरी असते आणि त्याच्यावर आहे ना खूप सारा मग त्या पायपुसण्यांचा पसारा होतो किंवा काही असेही कपडे असतात की ज्याने आपण धूळ वगैरे साफ करत असतो.
त्यामुळे जे पायपुसण्या किंवा जे काही धूळ झटकण्याचे कपडे असतात ते सुकल्यानंतर त्याच दोरीवर व्यवस्थित त्याची घडी मारून जर आपण ठेवले तर जे काही नवीन आपल्याकडे धुतलेले पायपुसण्या ज्या असतात त्या टाकण्यासाठी जागा होते आणि मग त्या पायपुसण्यांचा पसारा आपल्या बाल्कनीमध्ये दिसत नाही. कारण बऱ्याचदा बाल्कनीमध्ये सुद्धा आपण नको असलेल्या गोष्टी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जिथे कुठे कंजेस्टेड खूप सारा असा कपड्यांचा किंवा याचा पसारा दिसायला लागला ना तर मग ते दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही आणि आपल्या घराच्या दृष्टीने सुद्धा ते निगेटिव्ह वाईब्स आपल्याकडे घेऊन येत असतं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये वायपर म्हणा किंवा घरामधला झाडू म्हणा, असं म्हटलं जातं की ते ना कुणाच्या असे नजरेस पटकन पडू नये, तर ते घरासाठी पण म्हणजे आपण म्हणू शकतो ना की भरभराट आणण्याच्या दृष्टीने त्याला मानलं पाहिजे की आपला जो झाडू असतो ना, एकतर तो आपण घराच्या बाहेर व्यवस्थित ठेवला पाहिजे किंवा घरामध्ये ठेवत असेल ती तर सोफ्याच्या खाली वगैरे असा कुणालाही न दिसता ठेवला पाहिजे की ज्यामुळे ना घरामध्ये भरभराट येण्यास खूप सारी उपयुक्त असतं. आता ते किती पर्सेंट खरं आहे हे मला माहीत नाही, पण जिथे आपण झाडू वगैरे ठेवतो किंवा आपली सुपली वगैरे ठेवत असतो तर तिथे आता ही बाहेरची बाल्कनी आहे त्याच्यामुळे पटकन धूळ वगैरे येते, तर तो जो काही शेल्फ आहे तो व्यवस्थित पुसून घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण झाडं वगैरे लावत असतो तर त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे तण वगैरे येत असतात, म्हणजे गवत वगैरे येत असतं, जी नको असलेली झाडं वगैरे येत असतात, तर वेळोवेळी ना आपण झाडांची सुद्धा निगा राखली पाहिजे. त्यातील तण वगैरे जे आहे ते सगळं काढून टाकलं पाहिजे की ज्यामुळे घर आपलं स्वच्छ, टापटीप आणि नीटनेटकं आणि आपली बाल्कनीसुद्धा सुंदर दिसायला मदत होत असते.
तर अशा साध्या सोप्या उपायांचा अवलंब करून मी माझं घर डिक्लटर करत असते. तर तुम्हीही नक्की याचा उपयोग करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.